नमस्कार, मी डॉक्टर सुनील आठवले, देवगड, एक इतिहासप्रेमी. विजयदुर्ग किल्ला मूळ भोजराजांनी 12व्या शतकात बांधला. त्यावेळी किल्ल्याचं नाव होतं घेरिया. मध्यंतरीच्या काळात अनेक राजवटी येऊन गेल्या आणि 16व्या शतकात शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्याचा जीर्णोद्धार केला. 3 तटबंदी बांधल्या. किल्ल्याला एक नवीन उजाळा प्राप्त करून दिला, एक स्वरूप प्राप्त करून दिलं आणि किल्ल्याचं नामकरण केलं विजयदुर्ग. ह्या विजयदुर्गाची वैभवशाली वाटचाल खरं तर ह्यावेळी सुरू झाली. शिवाजी महाराजांनी आरमार स्थापन केलं. विजयदुर्ग हे महत्त्वाचं आरमारी सत्ता केंद्र होतं. ह्या किल्ल्याने मराठी घराण्याची किंवा मराठी शाहीची किंवा मराठी हिंदू एकंदर राज्यकारभाराची भरभराट पाहिली, वाटचाल पाहिली. त्याच्यानंतर कान्होजी आंग्रे यांनी संपूर्ण समुद्र किनारपट्टीवर आपला अंमल प्रस्थापित केला होता. ब्रिटिश, डच, पोर्तुगीजांना सळो की पळो करून सोडलं होतं. कान्होजी आंग्र्यानंतर तुळाजी आंग्रे, मानाजी आंग्रे, संभाजी आंग्रे ह्या आंग्रे घराण्याच्या सर्व पराक्रमी पुरुषांनी ह्या किनारपट्टीवर आपला वचक ठेवलेला होता. <clears throat> जे काही भरभराट किंवा आर्थिक भरभराट म्हणा किंवा सामाजिक भरभराट म्हणा, ती काय ह्या किल्ल्याने खूप जवळून पाहिली होती. दुर्दैवाने पेशव्यांनी ब्रिटिशांची हातमिळवणी करून विजयदुर्गचा पाडाव केला आणि किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यावेळी तुळाजी आंग्रे ह्यांना किल्ल्यातून अटक करून ह्या दरवाज्यातून बाहेर आणण्यात आलं आणि त्यांना पुण्याला नेण्यात आलं. त्यांच्यानंतरच्या कारकिर्दीत धुळपाने देखील मोठा पराक्रम गाजवला. ह्या किल्ल्याच्या दरवाजाने आपल्या साम्राज्याची भरभराटही पाहिली आणि पडझडही पाहिली. अनेक चांगले वाईट कटू प्रसंग ह्या किल्ल्याने जवळून पाहिलेले आहेत, तसेच ह्या दरवाजानेही पाहिले, कारण ह्या दरवाजातूनच सर्वांचे प्रवेश होत होता आणि बाहेर पडत होते. 1892 साली हेलियमचा शोध आपल्या विजयदुर्ग किल्ल्यातच लागला. त्यावेळीसुद्धा एक मोठी टीम लंडनहून इथे आली होती. जवळजवळ 300 ब्रिटिश शास्त्रज्ञ इथे काम करत होते आणि एक वैज्ञानिकदृष्ट्या एक महत्त्वाचं ठिकाण म्हणून विजयदुर्ग मानलं जातं. एवढा प्रचंड इतिहास या किल्ल्याला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक दरवाजा हे जर आपण एक व्यक्तिमत्व जर धरलं तर ह्या दरवाजाने हा सर्व इतिहास फार जवळून पाहिला आहे. दुर्दैवाने ह्या दरवाजाचे काही अवयव गळायला लागले आणि आपले इतिहास जे पुरातत्व मंडळ आहे त्यांनी ह्या दरवाजा बदलण्याचा निर्णय घेतला. आता जो दरवाजा बदलला तो किती वर्ष टिकेल हे सांगणं कठीण आहे, परंतु जुन्या दरवाजाची शकले होऊन ती बाजूला पडलेली आहेत. ह्याच्यासारखी शोकांतिका दुसरी कुठेही नसेल. ही दरवाजाची शकले उद्या जळणाला जातील, ती नीट स्वरूपात जतन करून म्युझियममध्ये ठेवली गेली पाहिजेत, कारण ह्या दरवाजांना प्रचंड इतिहास आहे, शेकडो वर्षाचा इतिहास आहे आणि ह्या दरवाजानेच हा इतिहास शेकडो वर्ष पाहिलेला आहे. दुर्दैवाने त्याची कोणाला काही महत्त्व नाही माहिती आणि त्याची त्या दृष्टीने कोणतीही वाटचाल चालू नाही आहे. तर माझी सर्वांना इतिहासप्रेमींना कळकळीची विनंती आहे की त्या दरवाजाचं जतन कसं केलं जाईल या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करावे. धन्यवाद.